महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मुख्यमंत्री योजनादूत म्हणून काम करण्याची सुवर्णसंधी, राज्यात योजनादूत नेमणार, आवश्यक पात्रता व इतर महत्त्वाचे तपशील पहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यात योजनादूत म्हणून पन्नास हजार नेमणार, पहा सविस्तर अपडेट. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी पन्नास हजार योजनादूत निवडण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास दिनांक सात ऑगस्ट रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री योजनादूत म्हणून काम करण्याची सुवर्ण संधी, राज्यात पन्नास हजार योजनादूत नेमणार, आवश्यक पात्रता व इतर महत्त्वाचे तपशील पहा. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्था स्तरापर्यंत नेमण्यात येणार आहे. क्रा कार्यक्रमाची ठळक रूपरेषा. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत ह्या या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूताची निव निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च व सर्व भत्ते समावेशित. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतसोबत सहा महिन्याची करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवण्यात येणार नाही. मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष काय आहेत? वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान प पदवीधर. संगणक ज्ञान आवश्यक. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक. उमेदवाराचे आधार कार्ड असावे. त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. आवश्यक कागदपत्रे. योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे खालीलप्रमाणे. विविध नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी व उत्तीर्ण असल्याबाबतची पुरावे दाखल कागदपत्रे, प्रमाणपत्र इत्यादी. आदिवासी दाखला सक्षम यंत्रणेने के दिलेला. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यामधील निवड झा झालेल्या योजनादूताने करावयाची कामे.
योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणाशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांना दिवसभर केलेल्या कामाचा विविध नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्या त्यांना सोपविलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी, नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत. तसेच ते गुन्हेगार स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूताची नेमणूक प्रक्रिया कशी असणार आहे? उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाची छाननी छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवाराची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्रांची तपासणी करतील. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक वयोमर्यादा विषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर सहा महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांच्या माहिती संदर्भात पात्र उमेदवाराचे समुपदेशन व निर्देशन करतील. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी त्यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी व शहरी भागात पाच हजार लोक लोकसंख्येसाठी एक ह्या प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवतील. मुख्यमंत्री योजनादूत ह्या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब ह्या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात यावे. शासन निर्णय पाहूया. महाराष्ट्र राज्यात पन्नास हजार योजना दूती दूतची निवड होणार. सात जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सर्व नियम, कागदपत्रे, सर्व माहिती बघितलेली आहे. आपण पूर्ण शासन निर्णय माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक दिलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.